मित्रांनो नमस्कार, मी Suraj Patil, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला. जसं काही दिवसांआधी आपण अपडेट दिलेलं होतं की mahadbt पोर्टल काही काळासाठी बंद होणार होतं, कारण की त्यामध्ये सॉफ्टवेअर अपडेशनचं काम सुरू होतं. तर ते आता अपडेट पूर्ण झालेलं आहे आणि आता येत्या चोवीस मे पासून, चोवीस मे दोन हजार पंचवीस पासून हे पोर्टल शेतकऱ्यांसाठी पुन्हा सुरू होईल. आता या पोर्टलवरती नेमके काय काय बदल केले आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर आपण बघू शकता या ठिकाणी तुम्हाला एक नोटीस दिसत असेल, सूचना, शेतकरी बंधू भगिनींसाठी महत्त्वाची सूचना. तर आपण हे वाचूया. प्रिय शेतकरी बंधू आणि भगिनी, mahadbt शेतकरी पोर्टल लवकरच पुन्हा उघडण्यात येईल आणि शेतकरी नवीन नोंदणी तसेच कृषी विभागाच्या योजनांतर्गत विविध घटकांसाठी अर्ज करू शकतील. सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून मंजुरीसाठी प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यपद्धती अवलंबण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, आधी या ठिकाणी लॉटरी पद्धत होती किंवा काही योजना मागील त्याला यामध्ये येत होत्या, पण आता जो आधी अर्ज करेल त्याला प्रथम प्राधान्य ही कार्यपद्धती या ठिकाणी mahadbt पोर्टलवर राबवण्यात येत आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी अर्ज केल्याची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी या ठिकाणी लावल्या जाईल. आणि परत यांनी एक हेल्पलाईन सुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहे. हेल्पलाईन नंबर आहे झिरो बावीस एकसष्ट एकतीस चौसष्ट एकोणतीस आणि सोमवार ते शुक्रवार या दिवसात सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण यावरती कॉल करू शकता. तर आता या ठिकाणी बघा काही नवीन गोष्टी ऍड केल्या आहेत. अर्जाची स्थिती तपासा ही आधीच होती. निधी वितरित लाभार्थी यादी ही सुद्धा आपण बघितलेलं आहे. आता या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी, तर हे एक नवीन ऑप्शन तुम्हाला दिसत असेल. तर यामध्ये आपल्याला बघा हे अजून सुरू झालेलं नसेल, कारण की आतापर्यंत या ठिकाणी निवड झालेली नाही, कारण की हे पोर्टल जे आहे ते आता अपडेट झालेलं आहे आणि चोवीस तारखेपासून अर्ज करण्यास सुरुवात होईल. तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी यादी बघता येईल. तर या ठिकाणी तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका, तालुक्यानंतर तुमचं गाव, कुठल्या योजनेसाठी तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे, यादी बघायची आहे, त्या योजनेचं नाव आणि शेवटी मग तुमचं कॅटेगरी, जात प्रवर्ग. आणि या ठिकाणी तुम्हाला मग शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर लिस्ट दिसेल. आता या ठिकाणी काही गावांची लिस्ट सुद्धा आपण बघू शकता. तर या ठिकाणी हे अनुक्रमांक आहेत आणि कुठल्या घटकासाठी अर्ज केलेला आहे या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतरची जी नवीन बाब जोडलेली आहे ती पण आपण बघूया. बघा याच्याच खाली mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य नुसार निवड यादी, तर ह्या याद्या आता उपलब्ध नसतील, कारण की ही जी पद्धती आहे कार्यपद्धती ही दिनांक चोवीस मे पासून सुरू होईल किंवा त्याला त्यामध्ये पण सुद्धा थोडासा उशीर होऊ शकतो. तर या याद्या तुम्हाला आता दिसणार नाही, तरी आपण एकदा चेक करूया. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बाब निवडायची आहे, म्हणजे कुठल्या योजनेसाठी तुम्हाला या ठिकाणी लिस्ट चेक करायची आहे. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि गाव निवडायचं आहे. आणि नंतर मग परत इथं या ठिकाणी ह्या अशा भरपूर योजना आहेत. तर ज्या योजनेसाठी आपण अर्ज केला आहे ती योजना निवडायची आणि शोधा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी लिस्ट दिसेल. आता या ठिकाणी डेटा उपलब्ध नाही, कारण की या नवीन कार्यपद्धतीनुसार निवड यादी प्रकाशित झालेली नाही. तर मित्रांनो, हे काही महत्त्वाचे बदल आहेत आणि सर्वात मुख्य आणि महत्त्वाचा बदल म्हणजे आपण या ठिकाणी बघू शकता अर्जदार लॉग इन. तर या ठिकाणी आधी आपल्याला दोन ऑप्शन उपलब्ध होते, आधार क्रमांक टाकून आपण लॉग इन करू शकत होतो आणि दुसरं युजर नेम आणि पासवर्ड टाकून. तर या ठिकाणी आता जो ॲग्रीस्टॅक शेतकरी I D आहे तो कंपल्सरी करण्यात आलेला आहे. तो ॲग्रीस्टॅक I D असल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करता येणार नाही आणि mahadbt पोर्टलच्या कुठल्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो फार्मर I D असेल, शेतकरी I D असेल तो टाकावा लागेल. त्यानंतर तुम्हाला आधार लिंक मोबाईल नंबरवर आणि जो मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या फार्मर I डीला लिंक केला आहे त्यावरती ओ टी पी येईल आणि तेव्हाच तुमचं अकाउंट जे आहे ते लॉग इन होईल. तर या ठिकाणी जर तुम्हाला तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घ्यायचा असेल, फार्मर I D जाणून घ्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला खाली ऑप्शन आहे तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. यावरती आपण क्लिक करू शकतो, आपला आधार नंबर टाकू शकतो आणि गेट ओ टी पी यावरती क्लिक करू शकतो. असं केल्याने तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती तुमचा फार्मर I D मिळेल, पण आधार लिंक मोबाईल नंबर, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण चेक करू शकता. तर ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत फार्मर I D काढलेला नसेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यायचा आहे, कारण की भविष्यात ज्या शेती संबंधी योजना आहेत त्या फार्मर I D थ्रूच आपल्याला मिळतील. कुठले अनुदान असतील, नुकसान भरपाई असेल किंवा mahadbt योजना असतील, या सर्व सर्व तुम्हाला फार्मर I D अंतर्गत मिळणार. त्यामुळे फार्मर I D काढणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपलं जे पोर्टल आहे ते दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस ला सुरू होऊ शकतं. त्यामध्ये उशीर पण होऊ शकतो, पण त्यांनी एक अशी डेट दिली आहे चोवीस मे. तर ठीक आहे, या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.